नमस्कार, मी रेणू, रेणू ब्लाऊज डिझाईन या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात या छोट्याशा आयताकृती कापडापासून मी एक सुंदर छोटीशी पर्स बनवणार आहे. तेही ATM card, Aadhaar card, PAN card असे छोटे छोटे कार्ड्स असतात बघा, ते ठेवण्यासाठी मी इथं छोटीशी पर्स दाखवणार आहे. तर इथं व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करून नक्कीच सांगा. तर इथं पूर्ण लांबी घेतलेली आहे मी 21 इंच, तर इथं बघू शकता ह्याप्रमाणे, आणि रुंदी आहे 6 इंच. तर तुम्ही इथं 5 इंचसुद्धा रुंदी घेऊ शकता. मला थोडंसं रुंद करायचं होतं त्यासाठी इथं रुंदी मी 6 इंच घेतलेली आहे. हे असं कॅनव्हास पेपर मी नेकला लावतो ना आपण ब्लाऊजना, तेच इथं कॅनव्हास पेपर चिकटवून घेतलेला आहे त्या कपड्याला आणि इथं 4 इंचाने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. तर खालून 4 इंचाने आणि त्याच्यावरती पुन्हा 4 इंचाने असे हे 2 मार्किंग करून मी घेतलेले आहेत. तर इथं राहिलेला कापड बघा इथं 12.5 इंच आहे, इथं बघू शकता. तर इथं ह्याप्रमाणे आपण फोल्ड करणार आहे. तर इथं मार्किंग करून घेतलेले बघा, असं 8 इंचाचं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हा 4 इंचाचा फोल्ड आपण असं खाली घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे आपण हे फोल्ड बाजू करून घेतलेली आहे. तर ह्याप्रमाणे बघा फोल्ड केलेली आहे. तर आता काय करायचं आहे, वरचा भाग पुन्हा आपण, तर इथं पुन्हा एकदा दाखवते मी कोणत्या पद्धतीने फोल्ड केलेला आहे. तर याप्रमाणे डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरचा भाग पुन्हा ह्याच्यावरती ह्या पद्धतीने उलट बाजूने ठेवायचा आहे. सरळ बाजूवरती उलट बाजू आपण कॅनव्हास पेपरची ठेवलेली आहे आणि इथं कडेने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे बघा बघू शकता. तर असं ठेवून द्यायचं आहे व्यवस्थितपणे आणि कडेने शिलाईमध्ये बघा खालच्या बाजूने शिलाई द्यायचं नाही, कडेने द्यायचं आहे आणि वरच्या बाजूने थोडासा राऊंड शेप असा देऊन घ्यायचा आहे. इथं बघू शकता. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं खालील भाग मी शिलाई दिलेला नाही, तर इथं कडेने राहिलेला एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे याप्रमाणे. आणि इथं मग छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत राऊंड भागाला. तर ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन. तर इथे ह्याप्रमाणे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन बाजूकडून आपण पलटून घ्यायचा आहे पूर्ण भाग हा ह्याप्रमाणे. तर इथं बघू शकता ह्याप्रमाणे आपली पर्स रेडी झालेली आहे. तर आता इथं प्रेस करून घ्यायचं आहे थोडंसं.
याप्रमाणे. आणि इथं बघा, बघू शकता इथं ओपन भाग पुन्हा खालून थोडासा ओपन आहे, तिथं आपण शिलाई दिली तरी चालते, न दिली तरी चालते. तर इथं शिलाई देऊन घेणार आहे मी. तर इथं ह्याप्रमाणे शिलाई देऊन झालेली आहे. तर आता इथं पुन्हा आपण पलटवून घ्यायचं आहे ह्याप्रमाणे. तर इथं बघू शकता ह्याप्रमाणे आपला छोटीशी पर्स आपली ATM card, Aadhaar card किंवा कोणतेही छोटे छोटे कार्ड्स आपण इथं ठेवून घेऊ शकतो. कारण कार्ड्स इकडं तिकडं ठेवलेले असतात, ते पटकन मिळत नाहीत बघा, आपल्याला सापडत नाहीत. त्यासाठी इथं ही छोटीशी मी पर्स दाखवलेली आहे, काहीही तुमचं महत्त्वाचे कार्ड्स ठेवण्यासाठी. तर इथं प्रेस बटन मी इथं लावून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे मार्किंग करून घ्यायचं आहे फोल्ड करून आणि इथं एक टच बटन आपण जोडून घेणार आहे. तर इथं सुई आणि धाग्यापासून इथं जोडून घ्यायचं आहे. तर इथं 4 पदरीचा आपण धागा घेतलेला आहे आणि सुई घेऊन ह्याप्रमाणे 4 होल असतात तिथं आपण शिलाई देऊन घ्यायची आहे टच बटनला. तर इथं चांगली गाठ देऊन घ्यायची आहे शेवटी आणि कट करून टाकायचा आहे धागा. आणि पुन्हा आपण खालच्या बाजूने बघा ह्याप्रमाणे मार्किंग पुन्हा करून घ्यायची आहे आणि अनेक पुन्हा एकदा टच बटनचा दुसरा भाग जोडून घ्यायचा आहे. तर आतून सुई आपण ओवून घ्यायची आहे ह्याप्रमाणे आणि वरच्या बाजूने शिलाई देऊन घ्यायची आहे. पूर्ण हे सुद्धा टच बटन आपण चारी होलातून आपण इथं सुईने धाग्याच्या साहाय्याने शिलाई देऊन घेतलेले आहेत. याप्रमाणे पूर्णपणे शिलाई देऊन आपलं टच बटन जोडून झालेलं आहे. तर इथं सुद्धा पुन्हा आतल्या बाजूने गाठ देऊन घ्यायची आहे घट आणि धागा हा कट करून घ्यायचा आहे याप्रमाणे. तर आता इथं छोटीशी पर्स आपली तयार झालेली आहे, टच बटन सुद्धा जोडून झालेलं आहे, इथं बघू शकता याप्रमाणे. तर इथं पुन्हा सुंदर लुक दिसण्यासाठी इथं शो बटन सुद्धा तुम्ही जोडून घेऊ शकता याप्रमाणे. तर इथं मी बघा कार्ड्स ठेवून दाखवते ह्याप्रमाणे. तर हे कोणतेही छोटे छोटे कार्ड्स असतात बघा महत्त्वाचे, ते आपण इथं ह्यामध्ये ठेवून बघा व्यवस्थित एका जागेला ठेवला तर पटकन सापडतात. त्यासाठी इथं छोटीशी ही पर्स दाखवलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.